नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पीक कर्जावरील अतिरिक्त भार कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. त्याआधी आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. कारण मित्रांनो, बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर पूर्ण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुम्ही तरी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती दररोज दररोज आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया एकनाथ शिंदे यांनी पीक कर्जावरील अतिरिक्त भार कशा प्रकारे कमी केला आहे, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, क्रॉप लोन वेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शासनाने पीक कर्जमाफी जाहीर केली आहे. सोबतच शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेण्यासाठी सवलत जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकरी खुश आहेत. व जुनी पीक कर्जमाफी 1,60,000 रुपयापेक्षा जास्त कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याजाची रक्कम राज्य सरकारने माफ केली आहे किंवा निर्णयापुढे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होईल. प्रचंड कर्जामुळे शेतकऱ्यांना नवीन कर्ज घेता आले नाही, मात्र त्यांना नवीन कर्ज घ्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, नवीन पीक कर्ज योजना एप्रिल 2024 रोजी किंवा नंतर घेतलेल्या नवीन पीक कर्जासाठी कर्जमाफी योजना लागू केली जाईल. शेतकरी State Bank of India, Reserve Bank किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून नवीन कर्ज घेऊ शकतात. दीड पीक कर्जावर घेतलेले असते तर खूप खर्च झाला असता. क्रॉप लोन आणि शेतकऱ्यांच्या आनंदी व्यवस्थापनाने किंवा निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जाचा बोजा कमी झाल्याने शेतकरी पुन्हा नवीन कर्ज घेऊ शकणार आहेत. त्यामुळे कृषी उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मात्र शासनाच्या धोरणामुळे किंवा निर्णयामुळे शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे. कर्जाचा बोजा कमी झाल्याने जुने नवीन गुंतवणूक करतील. यामुळे कृषी उत्पन्नात वाढ होऊन कृषी क्षेत्राचा विकास होईल. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाची गरज. केवळ सरकारने पीक कर्जमाफीची घोषणा करून थांबणार नाही, तर शेतकऱ्यांच्या इतर समस्यांकडेही लक्ष देण्याची गरज आहे. व शेतीमालाला योग्य भाव मिळावा, शेतकऱ्यांसाठी विमा योजना, शेतीसाठी पाणी पुरवठा अशा विविध क्षेत्रात सरकारने पुढाकार घ्यावा. शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय संपूर्ण कृषी क्षेत्राचा विकास होणार नाही. मात्र त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणखी काही करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाची गरज आहे. सरकारने या दिशेने आणखी पावले उचलली आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या व्याजाची रक्कम कमी करण्याचा निर्णय घेतला आहे.
यामुळे या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अधिक फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला असे शेतकऱ्यांची नवीन व्हिडिओ नवीन माहिती मिळत राहील. धन्यवाद.